फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. यालाच काही भागामध्ये डाळवं सुद्धा म्हटलं जाते. तर जी आपल्या घरामध्ये रेग्युलर भाजीची वाटी असते त्या वाटीने या ठिकाणी मी दोन वाटी ही डाळ घेतलेली आहे फुटाण्याची. घेतलेली डाळ आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. त्यानंतर गॅस चालू करायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि परतून ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर डाळ भाजत असताना ही डाळ आपल्याला जास्तही भाजायची नाही, तर हलकी अशी भाजायची आहे. साधारण एक ते दोन मिनिटांपर्यंत कमी ते मीडियम गॅसवरती ही डाळ भाजून घेतलेली आहे. जास्त सुद्धा या डाळीचा रंग आपल्याला बदलू द्यायचा नाही. भाजून झालेली डाळ ताटामध्ये काढून ही आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायची आहे. डाळ ही पूर्णपणे गार होत आहे तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या वाटीने आपण दोन वाटी डाळ घेतलेली आहे ना त्याच वाटीने एक वाटी साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ही साखर आपल्याला दळून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का रेडीमेड दळलेली साखर असेल त्या साखरेचा सुद्धा तुम्ही वापर करू शकतात. साखर दळताना अशी फाईन बारीकच आपल्याला ही दळायची आहे. त्यानंतर एक बाउल घ्यायचा आहे आणि एखादी अशा पद्धतीची चाळण घ्यायची आहे आणि ही साखर दळलेली चाळून घ्यायची आहे, म्हणजे अख्खे साखरेचे कण राहायला नको. साखर ही चाळून झालेली आहे. त्यानंतर डाळ जी आहे ती सुद्धा गार झालेली आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे आणि डाळ सुद्धा मिक्सरला लावून ही दळून घ्यायची आहे. एकदम फाईन असं बारीक पीठ करायचं आहे, अजिबात जाडसर ही डाळ आपल्याला दळायची नाही. तर आता हे डाळीचं केलेलं पीठ सुद्धा चाळून घ्यायचं आहे. ज्या बाउलमध्ये आपण साखर चाळून घेतलेली आहे त्या चाळणीमध्ये ही दळून घेतलेली डाळीचं जे पीठ आहे ते टाकायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून काही जाडसर कणे वगैरे डाळीचे राहिले असतील ते निघतात ह्या प्रकारे. त्यानंतर दळलेली साखर आणि हे डाळीचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण दोन वाटी डाळ घेतली, एक वाटी साखर घेतली आणि एक वाटी तूप घ्यायचं आहे. त्यानंतर हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणून कढईमध्ये टाकायचं आहे किंवा तडका पॅनमध्ये सुद्धा तुम्ही टाकून गरम करून घेऊ शकतात. अशा प्रकारे तूप खूप असं कडकडीत सुद्धा आपल्याला तापवायचं नाही, तर असं हे गरम झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी तुपाचा धूर वगैरे निघालेला नाही, तर तूप असं गरम झालेलं आहे, जास्तही खूप तापवायचं नाही. त्यानंतर हे जे तूप आहे पिठावरती टाकायचं आहे, एकदम सुद्धा टाकायचं नाही, तर असं थोडं थोडं करत टाकायचं आहे. तूप हे गरम आहे, हाताने मिक्स केलं तर चटका लागू शकतो, म्हणून उलटण्याने किंवा चमचचा वापर करून मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण हे कोरडं वाटत आहे अजून, म्हणून पुन्हा थोडं तूप टाकते, पुन्हा मिक्स करून घेते. तर हे जे लाडू आहे बनवायला अतिशय सोपे आहे आणि फक्त पाच ते सात मिनिटांमध्येच आपण हे लाडू बनवून घेऊ शकतो. चवीला सुद्धा अप्रतिम लागतात आणि बनवायला सुद्धा सोपे आहे. शिवाय भरपूर दिवस टिकतात. यामध्ये आपण दूध, पाणी वगैरे कशाचाही वापर केलेला नाही.
पूर्णपणे हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने हे ओलसर झालेलं आहे. जर का यदा कदाचित तुमचं हे जे मिश्रण पातळसर वाटलं तुम्हाला, तूप जर का जास्त घातलं गेलं तर पीठ पुन्हा थोडं बारीक करायचं डाळव्याचं आणि त्यामध्ये मिक्स करून तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकतात किंवा ड्राय वाटत असेल तर त्यामध्ये आणखी तूप टाकून घेऊ शकतात. अशा पद्धतीचं अगदी परफेक्ट हे मिश्रण झाल्यानंतर लाडू हे वळून घ्यायचे आहे. ज्या साईजमध्ये आपल्याला हवे, थोडे लहान किंवा थोडे मोठे मीडियम, त्या साईजमध्ये हे लाडू आपण वळून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एकही क्रॅक वगैरे जात नाही. ह्या लाडूला अगदी भराभर हे लाडू वळून होत असतात. पहिला लाडू हा तयार झालेला आहे. असा प्लेन सुद्धा तुम्ही वळून घेऊ शकतात किंवा मी आणखी तुम्हाला काही लाडू हे वळून दाखवते. अशा पद्धतीने मिश्रण घ्यायचं आणि हातामध्ये गोलाकार द्यायचा अगदी झटपट. आणि लाडू हे आकर्षक दिसण्यासाठी यावरती काही ड्रायफ्रूट सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकतात किंवा आधी दाखवल्याप्रमाणे प्लेन सुद्धा करू शकतात. अगदी भराभर हे लाडू वळले जात आहे. तर या ठिकाणी लाडू हे आकर्षक दिसण्यासाठी पिस्त्याचा काप लावून घेते. किती मस्त असे हे लुसलुशीत पेढ्यासारखे हे लाडू दिसत आहे आणि अगदी भराभर हे लाडू वळले जातात. या ठिकाणी आपला दुसराही लाडू वळून झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले लाडू सुद्धा वळून दाखवते. त्यानंतर हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला किती तुपाचा वापर करायचा आहे किंवा किती तूप हे लागलेलं आहे तेही मी तुम्हाला दाखवते. तर दोन वाटी डाळमध्ये साधारण हे आठ लाडू झालेले आहे असे मोठ्या साईजचे. तुम्ही पाहू शकतात अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे एकदम लुसलुशीत खवा, मिल्क पावडर किंवा पाक न करता किंवा पीठ सुद्धा न भाजता अगदी झटपट हे लाडू आपल्याला बनवता येतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. शिवाय जास्त दिवस सुद्धा हे लाडू टिकतात, अजिबात खराब होत नाही. तुम्ही महिनाभरासाठी जरी ठेवले तरी हे लाडू अजिबात खराब होत नाही, कारण यामध्ये आपण दूध किंवा पाण्याचा वापर केलेला नाही. लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी पेढ्यासारखा असल्यामुळे तशाच पद्धतीचा हा लाडू दिसत आहे. तर पद्धतीचे लाडू नक्कीच करून पहा, घरातील सगळ्यांनाच आवडतील आणि साधी सोपी ही रेसिपी आहे. आणि अशी जाड तळाची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी तूप टाकायचं आहे. या ठिकाणी हे साजूक तूप घेतलेलं आहे. घेतलेलं पूर्ण तूपही आपल्याला या कढईमध्ये टाकायचं नाही, एक चमचा साधारण तूप राहू द्यायचं आहे. ते का राहू द्यायचं आहे मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. त्यानंतर गॅस चालू केलेला आहे आणि हे जे तूप आहे आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. रवा घेताना आपल्याला असा बारीकच रवा घ्यायचा आहे, जो झिरो नंबरचा येतो ना तो रवा वापरायचा आहे लाडू बनवण्यासाठी. दोन वाटी रवा एक वाटी तुपामध्ये टाकून घेतल्यानंतर भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची, मोठी करायची नाही आणि अशा प्रकारे सतत आपल्याला हा रवा परतत राहायचा आहे. कुठेही रवा भाजत असताना आपल्याला हे परतणं थांबवायचं नाही. जर का थांबवलं तर रवा हा कढईच्या तळाशी करपू शकतो, त्यामुळे लाडूचा रंगही बदलेल आणि चवही बदलेल. तर म्हणून रवा हा कंटिन्यू आपल्याला परतत घ्यायचा. आता रवा हा जास्तही आपल्याला भाजायचा नाही, तर असा हलका गुलाबी रंग आलेला आहे, थोडासा रंग अगदी बदललेला आहे. त्यानंतर एक वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तर ओलं खोबरं घेतलेलं आहे, दाबून भरून घेतलेली आहे एक वाटी, तो खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. रवा सुद्धा आपण कमी ते मीडियम गॅसवरती चार ते पाच मिनिटांपर्यंत परतून घेतला. त्यानंतर खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. हा ओला खोबऱ्याचा किस आहे म्हणून पूर्णपणे कोरडा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. सहा ते सात मिनिटांसाठी परतत राहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता ह्याच्या मिश्रणाला असा बदामी रंग आलेला आहे, म्हणजे खोबरं जे आहे आणि रवा दोघं असं छान भाजून झालेलं आहे. असं उलटण्यावरती टाकून दाखवते मी तुम्हाला, अगदी मोकळं मोकळं हे पडत आहे म्हणून पूर्णपणे हे कोरडं झालेलं आहे. मगच गॅस बंद करायचं आहे आणि हे मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन थंड होईल. आता कढईमध्ये दीड वाटी साखर टाकायची आहे. एक वाटी टाकलेली आहे आणि ही अर्धी वाटी. तर दीड वाटी साखर का घ्यायची, तर आपण या ठिकाणी दोन वाटी रवा घेतला आणि एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला, हे प्रमाण झालं तीन वाटी आणि तीन वाटीच्या निम्मे दीड वाटी साखर. त्यानंतर दीड वाटी साखरसाठी साधारण वन थर्ड वाटी म्हणजेच पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. जर का पाऊण वाटी नाही टाकायचं असेल तर म्हणजेच साखर बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. साखर मिक्स करून घ्यायची आहे पूर्णपणे पाण्यामध्ये, त्यानंतरच मग गॅस चालू करायचा आहे आणि अशी ढवळून घ्यायची आहे. साखर दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेच ही पाण्यामध्ये विरघळते आणि अशी उकळी आली का आपल्याला चेक करायचं आहे. अशा पद्धतीने एक तारी पाक करायचा आहे. तर एखादी प्लेट घ्यायची, अगदी थोडासा पाक त्यामध्ये घ्यायचा आणि बोटावरती तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने चिटकून पाहायचं. या ठिकाणी तुम्ही बारीक निरीक्षण करू शकतात. असा हा पाक बोटांना चिटकून असं ताणून पाहिलं तर असा एक प्रकारे तार तुटत आहे. पुन्हा मी तुम्हाला दाखवते. ही पहिली पद्धत पाक चेक करण्याची. त्यानंतर दुसरी पद्धत, असं चमच्यावरती घ्यायचं उलटण्यावरती आणि थेंब खाली टाकायचे. शेवटचा थेंब असा हा थोडासा लांबट तुटत आहे, त्याचा तार होत आहे, म्हणजे पाक अगदी परफेक्ट हा झालेला आहे. त्यानंतर पाक हा कडक होऊ नये म्हणून जे आपण एक चमचा तूप बाजूला ठेवलेलं होतं ते तूप या पाकामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने तूप जर का या पाकामध्ये टाकलं तर पाकाची जी कडक होण्याची प्रोसेस आहे ना ती पुढे जात नाही, म्हणजे पाक हा कडक होत नाही आणि त्यामुळेच लाडू सुद्धा कडक होत नाही, शेवटच्या लाडूपर्यंत ते छान असे वळले जातात. आता हा जो पाक आहे गॅस बंद करून घेतल्यानंतर या रव्याच्या मिश्रणामध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. या पद्धतीने मिक्स केलं का साधारण चार ते पाच मिनिटांसाठी राहू द्यायचं आहे.
ताटामध्ये आपण हा पाक टाकला तर म्हणून लगेचच तो थंड होईल, जास्त वेळही लागणार नाही. पाक असा मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. थोडीशी तुम्ही यामध्ये जायफळ पूडही वापरू शकता, फक्त मी या ठिकाणी वेलची पूड वापरते. जसं हे मिश्रण थंड होते तसं ड्राय होतं आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तुम्ही पाहू शकतात अगदी यामध्ये थोड्याशा काही गाठी आहेत त्या एकदम मऊसूत आहे. लगेच हाताने अशा प्रकारे थोडंसं रगडून घेतलं का त्या फुटत असतात. तुम्ही पाहू शकतात ह्या प्रकारे. आता आपल्याला या मिश्रणाचे लाडू वळायचे आहे, तर असं थोडंसं मिश्रण घ्यायचं जेवढं आपल्याला लाडू वळायचं आहे त्यानुसार आणि दोन तीन वेळेस हातावरती अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर लाडू वळू शकतात. लाडूचं मिश्रण अगदी परफेक्ट झालं असलं का एका हाताने सुद्धा लाडू असे छान असे गोल गरगरीत वळले जातात ह्या पद्धतीचे. तर मैत्रिणींनो, एकदा कदाचित तुमचं मिश्रण जर काही लाडूचं कडक झालं, यामध्ये जास्त अशा गाठी झाल्या तर मिक्सरमध्ये फिरून घ्या, नंतर चाळणीने ते चाळून घ्या. अगदी स्मूथ असं मिश्रण हे होते. आणि जर का लाडू वळला जात नसेल, कोरडं वाटत असेल, जास्त ड्राय झालं असेल तर यामध्ये पोहे खाण्याचा एक ते दोन चमचा थोडंसं अगदी दुधाचा वापर करा. दूध टाकून मिक्स करून घ्या, म्हणजे लाडूही छान वळले जातात. पण तुम्ही जर का ही पद्धत वापरून लाडू केले तर अशा पद्धतीचे लाडू छान हे वळले जातील. आता या ठिकाणी लाडू वळत असतानाच यामध्ये आपल्याला मनुक लावायची आहे. असा अर्धवट लाडू वळण्याच्या आधी आपण जर का ही मनुक लावून घेतली तर ती लाडूला अशी छान चिटकून राहते, ती निघत सुद्धा नाही. अशा पद्धतीने दुसरा लाडूही वळून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक लाडू हा वळताना मिश्रण थोडंसं आपल्याला हे हातावरती प्रेस करून घ्यायचं आहे, त्यानंतरच मग वळायचं आहे. आता तुम्ही मनुकही लावू शकतात, म्हणजेच बेदाणा किंवा पिस्त्याचे काप किंवा तुमच्याकडे जोही ड्रायफ्रूट असेल तोही तुम्ही हे सजावटीसाठी लावू शकतात किंवा जो आधीचा प्लेन लाडू केला तशा पद्धतीने सुद्धा करून घेऊ शकतात. अशा प्रकारे एका हातानेही तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकतात किंवा दोघं हाताने सुद्धा अशा पद्धतीने अगदी भराभर हे लाडू वळले जातात. कितीही तुम्ही किलोच्या प्रमाणामध्ये जरी हे लाडू बनवले तरी अगदी अचूक प्रमाणामध्ये हे लाडू बनतात आणि अगदी पटापट हे वळले जातात. अशा प्रकारे हे तिघं लाडू झालेले आहे, प्लेन, बेदाणा लावलेला आणि पिस्ता लावलेला. यापैकी तुम्ही कोणत्याही प्रकारचे लाडू करू शकता. तर आता अशाच पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे लाडू वळून झालेले आहे आणि शेवटचा लाडू सुद्धा मी तुम्हाला वळताना दाखवते. म्हणजे हे लाडू तुम्ही जर का बनवले अशा प्रकारे तर शेवटच्या लाडूपर्यंत अगदी परफेक्ट हे वळले जातील, कुठेही मिश्रण कडक होत नाही. तर ही लाडू बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी संपूर्ण हे लाडू वळून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकतात असे मस्त हे लाडू झालेले आहे. किमान पंधरा दिवसापर्यंत हे लाडू आरामात टिकतात. शेवटच्या लाडूपर्यंत असे हे मऊसूत राहतात आणि तोंडात ठेवताच विरघळणारे हे लाडू अगदी झटपट सोप्या पद्धतीचे होत असतात. आता लाडू करायचे आपल्याला म्हणून गॅसवरती मी कढई ठेवली आणि कढईमध्ये एक कप भरून साबुदाणा घेतलेला आहे.
तर हा जो आपण खिचडीसाठी रेग्युलर साबुदाणा वापरतो तोच साबुदाणा घ्यायचा आहे. मेजरमेंट कप नसतील तर घरातील कुठलीही वाटी तुम्ही सेट करून घ्या, वाटीनेही घेऊ शकता. साबुदाणा गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून आपल्याला हा पंधरा ते वीस मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजत असताना कुठेही आपल्याला घाई करायची नाही. मस्त असा फुलून येतो साबुदाणा भाजून झाल्यानंतर, त्यानंतरच मग ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. पहा, साबुदाण्याला कुठेही चटका वगैरे लागलेला नाही, म्हणजे जडालेला नाही आणि पूर्णपणे गार झाल्यानंतरच मग मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये असा थोडा थोडा हा साबुदाणा टाकायचा आहे आणि मिक्सरला दळून घ्यायचा आहे. असा थोडा थोडा टाकायचा आहे म्हणजे व्यवस्थित छान तो दळला जातो. आता हा जो साबुदाणा आहे आपण दळून घेऊ. पहा, या ठिकाणी साबुदाणा हा दळून झालेला आहे. साबुदाणा दळल्यानंतर सुद्धा यामध्ये काही जाडसर कण्या असतात साबुदाण्याच्या. मग काय करायचं, ताटामध्ये मैदा चाळण्याची चाळण असते ना, ती चाळण घ्यायची आहे. रवा चाळण्याची थोडीशी जाड असते, तर आपल्याला घ्यायची आहे मैदा चाळण्याची अशी पातळसर चाळण आणि त्याच्याने हा चाळून घ्यायचा आहे. पहा, यामध्ये ज्या काही कण्या होत्या ना जाडसर, त्या सगळ्या निघालेल्या आहे. आता ह्या निघालेल्या कण्या पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे. यामध्ये राहिलेला साबुदाणा टाकायचा आहे आणि पुन्हा मिक्सरला दळून घ्यायचा आहे. आता संपूर्ण साबुदाणा यामध्ये टाकते, कारण दोन भांड्यांमध्ये एक कप साबुदाणा हा निघत असतो. पहा, अशा प्रकारे हे पीठ झालेलं आहे. पीठ हे चाळून घेतलेलं आहे. पहा, यामध्ये पुन्हा कण्या निघतात. पुन्हा मग त्या कण्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे आणि दळून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे सगळं हे दळून झालेलं आहे. अगदी फाईन असं छान बारीक हे पीठ झालेलं आहे. अजिबात जाडसर ठेवायचं नाही. जर का पीठ जाडसर असलं तर मग लाडू हे थोडेसे कचकच किंवा चरचर लागू शकतात. आता ज्या कपाने आपण साबुदाणा घेतलेला होता त्याच कपाने एक कप साखर घ्यायची आहे आणि साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून साखर सुद्धा छान अशी बारीक आपल्याला दळून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर त्याच कपाने डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, म्हणजेच रेडीमेड खोबऱ्याचा खीस. खोबऱ्याचा खीस हा बारीकच असतो, तरीसुद्धा पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि तो थोडासा दळून घ्यायचा आहे. जसा रवा असतो ना, अगदी रव्यासारखा हा दळून घेतलेला आहे. पहा, अशा प्रकारे. आता हा खीस सुद्धा आपण बाजूला ठेवू आणि त्याच कपाने अर्धा कप या ठिकाणी काजू घेतलेले आहे, किंवा काजू तुम्ही स्किप सुद्धा करू शकतात. काजू न वापरता भाजून घेतलेले पांढरे शुभ्र शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. असे दळून घ्यायचे आहे. पहा, बारीकच दळायचं आहे. आता लाडू करायला सुरुवात करूया. तर कढई घेतलेली आहे. कढई अजून मी गॅसवरती ठेवलेली नाही. तर पाव कप या ठिकाणी असं घट्ट हे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्हाला डालडामध्ये हे लाडू करायचे असले तुम्ही डालडा सुद्धा वापरू शकता, पण उपवासाची रेसिपी आहे, शक्यतो साजूक तुपाचा वापर करा.
आणि वितळलेलं तूप घेत असाल तर मग थोडंसं जास्त घ्यायचं आहे. आता घेतलेलं पाव कप तूप कढईमध्ये टाकलं. कढई गॅसवरती ठेवायची आहे आणि गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. आणि तूप वितळण्याच्या आधीच त्यामध्ये साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे. आता साबुदाणा आपण आधीच भाजून घेतलेला होता मस्त, म्हणून पुन्हा जास्त वेळ किंवा जास्त हे पीठ आपल्याला भाजायची काही गरज नाही. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कमीच राहू द्यायचा आहे आणि कमी गॅसवरती साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी हे पीठ परतून भाजून घ्यायचं आहे. असं पीठ हे तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे लाडूची चव अप्रतिम लागते. साधारण दोन ते अडीच मिनिटांपर्यंत पीठ हे परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण काजूचं पीठ केलेलं आहे ते घालायचं आहे आणि पुन्हा एखाद मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे, म्हणजे काजूचा सुद्धा कच्चेपणा तो निघेल. पहा, परतत असताना अशा प्रकारे सतत आपल्याला हे परतवायचं आहे, म्हणजे कुठेही हे पीठ जळणार नाही. एक मिनिट परतून घेतलेलं आहे. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनटची आपण पावडर करून घेतलेली होती ती घालायची आहे आणि पुन्हा एक मिनिट परतून घ्यायचं आहे. पहा, मी कुठेही हात थांबवत नाही, सारखं परतवत आहे. गॅसची फ्लेम जर का तुमची थोडी मोठी चालत असेल कमी करून सुद्धा तर थोड्या वेळासाठीच परतून घ्या. पहा, जसं आपण परतून घेतो ना असं तूप सुटते आणि रंगही बदलतो. जास्त लाल किंवा जास्त तांबूस आपल्याला हे करायचं नाही, हलकं हे परतून घ्यायचं आहे, अगदी गॅस कमी ठेवून. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण सगळं ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. आता हे मिश्रण खूप गरम आहे, आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे पसरून ठेवते म्हणजे लगेचच थंड होईल. आता पहा, थोड्या वेळाने हे मिश्रण थंड झालेलं आहे. अशा प्रकारे पूर्णपणे गार झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. अजिबात हे मिश्रण गरम नाही किंवा कोमटही नाही. जी आपण साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली होती ती साखर टाकायची आहे. आता तुमच्याकडे जर का छान गोड चवीचे हे लाडू खात असतील तर मग पूर्ण एक कप साखर टाकून घ्या किंवा यातली थोडीशी एक दोन चमचा साखर राहू द्या. आता यातली मी एक दोन चमचा साखर राहू दिलेली आहे आणि साखर पूर्ण या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता मिक्स कशी करायची तर हातावरती अशा प्रकारे चोळून घ्यायची आहे. जसं आपण रव्याचा दराबा करतो ना, आणि दराबा कसा अशा प्रकारे हातावरती रगडून घेतात तशाच पद्धतीने हे आपल्याला सोडायचं आहे. पहा, असं आपण जसं रगडतो ना तसं हे मिश्रण ओलसर होते. छान मऊ झाल्यानंतर लाडू छान वळता येतात किंवा तुम्हाला एवढा वेळ नसेल तर मिक्सरमध्ये फिरून घ्या. तर मी असं साधारण सात ते आठ मिनिटांसाठी हातावरती हे मिश्रण चोळून घेतलं. त्यानंतर लाडू करून दाखवते तुम्हाला. पहा, अशा प्रकारे मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू हा वळायचा आहे. एका हातानेही करू शकता किंवा अशा प्रकारे दोन्ही हाताने तुम्ही लाडू करू शकता. असा हा लाडू वळून झाल्यानंतर हातावरती घ्यायचा आहे आणि असा हातावरती खेळवायचा आहे, म्हणजे लाडूला छान गोल गरगरीत आकार येतो. पहा, किती मस्त असा लाडू झालेला आहे. असा आपला हा अगदी झटपट पहिला लाडू तयार झालेला आहे.
अशाच प्रकारे आणखीनही मी तुम्हाला एक दोन लाडू करून दाखवते. आता एकसारख्या साईजचे लाडू हवे असतील तर या ठिकाणी मी तुम्हाला काही टिप्स सांगते. पहा, असं आपण जेव्हा मिश्रण घेतो ना, जास्त जरी घेतलं ना, पहा पूर्ण हातातलं एक्स्ट्राचं मिश्रण हे खाली पडतं आणि जेवढं मुठीमध्ये मिश्रण येतं ना तेवढाच आपल्याला लाडू करायचा आहे, म्हणजे एकसारखा असा लाडू होईल. सुरुवातीला एकाच हाताने लाडू हा वळून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखे लाडू होतात. आणि लाडू असा थोडा घट्टसर झाल्यानंतरच मग दुसरा हात लावा, म्हणजे अगदी बराबर आपल्याला हे लाडू वळता येतात. हेच काय तुम्ही कुठल्याही प्रकारचे लाडू असो, तुम्हाला एकसारखे जर का आकाराचे लाडू करायचे असले तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरून पहा. त्यानंतर लाडू असा हातावरती खेळवायचा आहे, म्हणजे अगदी मस्त छान गोल आकार येतो लाडूला. पहा, अगदी झटपट दुसरा सुद्धा लाडू हा तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही मिश्रण घेऊन आणि सुरुवातीला एकाच हाताने जर का लाडू केले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा चमचा, नवीन शिकणारे जरी तुम्ही असाल तरी सुद्धा एकसारखे लाडू करू शकाल, म्हणजे कुठल्याही प्रकारची वाटी किंवा चमचा कुठल्याही मेजरमेंट न घेता. पहा, अशाच प्रकारे मी सगळे लाडू हे करून घेतलेले आहे. जसे आपण रव्याचे लाडू करतो तशाच पद्धतीने हे लाडू दिसायला दिसत असतात आणि चवीला सुद्धा तसेच लागतात. तर मंडळी, हे बनवलेले लाडू तुम्ही कुणालाही खायला दिले तरी सुद्धा कुणालाच ओळखता येणार नाही का हे लाडू साबुदाण्यापासून बनवलेले आहे. अजिबात चरचर किंवा कचकच न लागणारे असे मस्त मऊ लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र हे लाडू होत असतात. पहा, लाडू मी तुम्हाला तोडूनही दाखवते. अगदी दाणेदार असा लाडू आहे आणि पेढ्यासारखाच मऊ लुसलुशीत असा लाडू होत असतो. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ मंडळीपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे असे हे लाडू आहे. पहा किती मस्त लुसलुशीत असे हे लाडू झालेले आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे लाडू झालेले आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा.
एक वाटी डाळ घेतली, तुम्ही कोणत्याही घरातील वाटीने किंवा कपाने हे प्रमाण घेऊ शकतात. घेतलेली डाळ आपल्याला एखादी पसरट भांड्यामध्ये टाकायची आहे आणि दोन ते तीन पाण्याने अशा पद्धतीने अलगद हाताने चोळून धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे, म्हणजे डाळ भिजेल इतपत, आणि सहा ते सात तासासाठी ही डाळ भिजून घ्यायची आहे. डाळ भिजून घेतलेली आहे. अशी एखादी डाळ मी तुम्हाला तोडून दाखवते. लगेचच ही नखाने डाळ तुटत आहे, मस्त अशी भिजलेली आहे. चाळण घ्यायची आहे कोणतीही आणि त्या चाळणीमध्ये ही भिजलेली डाळ काढून घ्यायची आहे. डाळीच्या आतील असलेलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ अशी थोडी थोडीच टाकायची आहे, मिक्सरला लावून वाटून घ्यायची आहे. वाटत असताना जास्त पाणी न घालता अगदी पोहे खाण्याचा एखाद चमचा जर का डाळ वाटली जात नसेल तर घालू शकतात. अशाच पद्धतीने संपूर्ण डाळ ही वाटून घेतलेली आहे. त्यानंतर तेल गरम केलेलं आहे. तेल तापलेलं आहे हे चेक करण्यासाठी अगदी थोडंसं मिश्रण टाकून पाहायचं. तेल अगदी परफेक्ट तापलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीच्या हातावरती हे चपटे चपटे असे वडे करून घ्यायचे आहे ह्या मिश्रणाचे आणि तळून घ्यायचे आहे.
तेल अतिशय खूप असंही तापू द्यायचं नाही, नाही तर तेलामध्ये टाकतात लगेच हे वडे लाल होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. जसे आपण भजी वगैरे तळण्यासाठी तेल वापरतो तापलेलं, तशाच पद्धतीचं तेल असायला हवं गरम. आणि मीडियम गॅसवरती ही जी भजी आहे ती तळून घ्यायची आहे. काही सेकंद नंतर मी पलटून घेतलेली आहे. उलटून पालटून दोघं साईडने मस्त अशी ही तळून झालेली आहे. जास्त प्रमाणामध्ये ही लाल सुद्धा आपल्याला करायची नाही. तर हे जे लाडू आहे बनवायला अतिशय सोपे आहे आणि झटपटही होतात, त्यासोबतच चवीलाही छान असे लागतात. ही भजी तळून झाल्यानंतर झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे. तेल पूर्ण निथळून घ्यायचं आहे. ताटामध्ये काढते. अशाच प्रकारे संपूर्ण भजी ही मिश्रणाची तळून घेतलेली आहे. आता हे खूप अशी गरम आहे, त्यानंतर हाताने अशा पद्धतीने तोडून घ्यायची आहे. म्हणजे तुकडे छोटे छोटे केले का पटकन ते गार होतात. आता गार झालेले हे भजींचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. दोन बॅचमध्ये हे मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असं रवाळ हे मिश्रण झालेलं आहे. जर का तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर कणे राहत असतील तर ती तांदूळ चाळण्याची चाळण असते, त्याच्याने हे मिश्रण तुम्ही चाळून घेऊ शकतात, म्हणजे एकसारखं मिश्रण होईल. त्यानंतर आपल्याला ह्या लाडूसाठी पाक करायचा आहे, म्हणून गॅसवरती कढई ठेवली आणि ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली होती त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची आहे. साखरेच्या निम्मे पाणी टाकायचं आहे, म्हणजेच अर्धी वाटी, आणि पाव चमचा यामध्ये आपल्या चवीनुसारही टाकू शकतात. जायफळ आणि वेलची पूड टाकायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. साखर विरघडल्यानंतर अशी उकळी फुटते. एक वाटी साखरेचा पाक व्हायला साधारण तीन ते चार मिनिटं लागत असतात. उकळी फुटल्यानंतर पाक हा झालेला आहे. कसं चेक करायचं तर असं थोडासा पाक घ्यायचा चमच्यामध्ये आणि हाताला चिटकून पाहायचं बोटांवरती. चिकटसरपणा आलेला आहे पण तार ही ओढली जात नाही. अजून हा पाक कच्चा आहे. शिजू देऊ एक मिनिटापर्यंत. आता मार्केटमधून जसे आपण लाडू आणतो मोतीचूरचे तसाच रंग येण्यासाठी यामध्ये फ्रूट रंग घालायचा आहे. तर पिवळा रंग घातलेला आहे अगदी थोडासा. तुम्ही जेल रंग किंवा पावडर रंग कोणताही खाण्याचा फ्रूट रंग यामध्ये वापरू शकतात किंवा नाही रंग वापरायचा असेल तर स्किप सुद्धा करू शकतात. आता एक मिनिटापर्यंत मिक्स करून घेतलेला आहे. पुन्हा मी तुम्हाला चेक करून दाखवते आहे पाक झालेला आहे का. आता तुम्ही पाहू शकता तार अशी मस्त ओढली जात आहे. त्यानंतर गॅस बंद करून घेऊ आणि गॅस बंद केल्यानंतर या पाकामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाक पूर्णपणे परफेक्ट झाल्यानंतर गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आहे, नाहीतर लाडू हे कडक होतील. आता गॅस बंदच आहे. अशा पद्धतीने पूर्ण हे मिक्स करून झाल्यानंतर फक्त पोहे खाण्याचे दोनच चमचे आपल्याला यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे. दोन चमचे किंवा एक चमचा तूपही वापरू शकतात. जास्त तुपाची गरज भासत नाही हे लाडू बनवण्यासाठी.
अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट चविष्ट हे लाडू होत असतात. पूर्णपणे तूपसुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मिश्रणाचे आपण लाडू बनवूया. तर मंडळी, आता तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवे असतील, थोडेसे लहान किंवा मोठे, त्यानुसार तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकतात. अगदी भराभर हे लाडू वळत असतात, पण मिश्रण मात्र कोमट असतानाच हे लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहे. लाडूंना वरतून जर का तुम्हाला ड्रायफ्रूट वगैरे लाडू वळत असतानाच त्यामध्ये लावून घेऊ शकतात. अशाच प्रकारे मी संपूर्ण हे लाडू वळून घेतलेले आहे, अगदी मीडियम साईजचे, आणि असे लगेच हे तुटत असतात, तोंडात ठेवताच विरघडणारे अगदी मोजक्या साहित्यात हे लाडू होत असतात. किती सुंदर असे दिसत आहे. नैवेद्यासाठी किंवा पाहुणे मंडळी आले तेव्हा पटकन होणारे ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा.